नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील प्रेक्षकांच्या आवडत्या मालिकेची निर्मात्यांनी तसेच लेखकाने वाट लावली आहे. ही मराठी मालिका म्हणजेच प्रेक्षकांची आवडीची मालिका नवरी मिळे हिटलरला. ही मालिका एकदम सुरळीत आणि व्यवस्थित चालू असताना त्यात अंतराची एंट्री दाखवण्यात आली आहे. एजे आणि लीलाच्या लव्ह स्टोरीत एक वेगळंच वळण आलेलं पाहायला मिळत आहे. मालिकेत एजे आणि लीला यांच्या लव्ह स्टोरीमध्ये एक वेगळाच ट्रॅक दाखवला जाणार आहे. मुळातच मालिकेत मृत्यू दाखवला तरीही अंतराला मालिकेत आणण्याची काय गरज आहे? तसेच अंतराची एंट्री बघून प्रेक्षक प्रचंड संताप व्यक्त करत आहेत. अंतराला मालिकेत आणू नका, तिला हकलवा, नाहीतर आम्ही मालिका बघणंच सोडून देऊ, अशा प्रतिक्रिया प्रेक्षक मालिकेवर करताना दिसत आहे. आता कुठे एजे आणि लीलाच्या लव्ह स्टोरीला सुरुवात झाली होती, त्यांचं सुरळीत चालू असताना या मेलेल्या अंतराला मालिकेत आणण्याची काय गरज आहे असं म्हणत प्रेक्षक नवरी मिळे हिटलरला या मालिकेवर संताप व्यक्त करताना दिसत आहे. तर मंडळी, नवरी मिळे हिटलरला या मालिकेत दाखवल्या जाणाऱ्या ट्रॅकबद्दल तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.